नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे vaibhav kokanache. तर मंडळी, आपण आलो आता पगोळ्यांसाठी, khekdi पकडण्यासाठी. आणि आहे मी आता गावालाच, गणपती उत्सवासाठी आलो होतो. आजचा गणपती बाप्पाचा चौथा दिवस आहे आणि आज गौराई मातेचं आगमनसुद्धा आहे. सो <clears throat> आता आम्ही आलो आहे, मित्रमंडळी सर्व माझे मित्र आले, तर आम्ही khekdi पकडायला आलो आहे आमच्या उघडीवरती. सो बघूया आता सर्व पगोळे वगैरे टाकतोय. हे बघा, अशा पगोळ्या आहेत आमच्या. तिकडे सर्वजण आहेत. मी इकडे टाकायला आलो होतो पगोळ्या. पुढे बघूया आता किती आपल्याला khekdi लागत आहेत ते. हे बघा, हे असं खाना बांधतात, त्याला खाना बोलतात ना भाई. हां बघा, ह्या अनुभवी व्यक्तिमत्व मोहन रेशीम तुला कसं बांधतायत. याच्या वासावरती khekdi येतात. खूप अनुभव आहे आम्हा लोकांना, कारण आम्ही गावशासारख्या ठिकाणी शिकलेलो आहोत. हे बघा कोण कोण, एकदा मी सर्वांची ओळख करतो. हे तपन पारावे, हे नीरज पारावे, हे मोहन रेशीम, आणि तिकडे सर्व आहेत अजून, ते येतील थोड्या वेळाने, त्यांना त्यांचीसुद्धा ओळख करून देतो. आजूबाजूचा परिसर बघा म्हणजे कोकणातला हा जो परिसर आहे ना, अतिशय आनंद देणारा असा आहे. आता संध्याकाळचे वाजलेत किती आपण?
साडेचार.
साडेचार वाजलेत आणि आम्ही पगोळा घेऊन इकडे खेकड्यांना आलोय. पाणी अजून चढतोय, खेकडे सुद्धा टाकलेले आहेत.
आतमध्ये जा ना, आतमध्ये जा. शक्यता आहे खिडकी लागायची. शक्यता आहे, मगरी
बघा पूर्ण. आणि ही पूर्ण जे बाजूला आहे ना, ही संपूर्ण सावित्री नदी आहे. ही पूर्ण हरिहरेश्वरला जाऊन मिळते इकडे. आता आपण ह्या बाजूला टाकायला जातोय पगोल्या. मोहन रेशीम टाकणार आहेत अनुभवी माणसं. खूप चिखल आहे इकडे.
त्यांना आवड झाली नाही गावातल्या लोकांना.
अरे बापरे, पहिला गावाला असायचो ना तेव्हा दर शनिवार रविवार खेकड्यांना यायचो आम्ही.
आला आला होय.
त्याच्यामुळे आता गावाला कधी आलो ना सुट्टीवरती का इकडे सुद्धा येतो. बघा मोहन चाललाय आतमध्ये, आपण सुद्धा जाऊया.
हा इकडे घेऊन आलाय, खाना घेऊन आलाय.
हे बघा, ही पूर्ण आहे ना ती संपूर्ण सावित्री नदी आहे.
जा बाई, मी आला ना, नाही ना आले.
भाई सांभाळू ना भाई.
खायला देऊ त्याला, त्याला खायला देऊ.
इकडे मोहन टाकतोय पगोली. आपण बाहेर येऊया. दुसरी मंडळी आपली आलेली आहे,
तू टाकतो ना
ऋषिकेश, Swapnil भाई आणि आदेश भाई.
ओ my God,
एवढी आम्ही मंडळी सर्व खेकड्याने आलोय मंडळी आज. बघूया किती मिळत आहेत.
हे मोहन गेला का मोहन?
I am in the deep water, guys. See the bamboo catching khekda, guys. Hi guys. Hi.
Mohan किती गेला?
Come see catch khekda, guys.
या.
मोहन किती आणले?
Oh hi guys. एवढ्या आतमध्ये जाताना येणार.
अरे बापरे, किती तो खोल आहे बघा इकडे. सांभाळून जायला ह्याच्यातून काटे वगैरे असतात ना त्याच्यामुळे. अरे बापरे, आलो फायनली आपण एक गडस्वार करून आलेलो आहोत. बघा इकडे पूर्ण पाणी आहे. हे बघा, हे पूर्ण, हा बघा हा नजारा बघा पूर्ण. आता हा पाणी इकडे सर्व वरती येईल, त्याच्यानंतर खाली उतरता नाही येणार आपल्याला. ते समोरचं दिसतंय ना तिकडे, ते सर्व रत्नागिरी, अं, दंडनगरी, अजून कोणता कोंडगाव, पंदेरी विंदेरी त्या साईडला, म्हणजे रत्नागिरी जिल्हा आणि आपला raigad जिल्हा.
मंदन मसाले
चला पुन्हा परतीचा प्रवास सांभाळून यावं लागतं. हे बघा पूर्ण वाट लागली पाया प्यायचे. बापरे,
नाही.
पूर्ण ढोपरापर्यंत पाय जातात आतमध्ये. थोडी दलदल आहे इकडे, त्यातून सुद्धा khekdi पकडण्याची जी ओढ आहे ना ती अशीच असते. चलो आलो बाहेर. पाय बघा
आला आला
किती मेहनत चालली बघा मंडळी इकडं. मोहन आपला कुठे चाललाय बघा झाडावरून. इथं टाकले पगोले. आता एक दहा मिनिटांनी आपण उचलणार खेकडीच खेकडी.
खायला का हे काय खाताय का तू? बिस्किट आणला तिथलं.
बघा आत्ता ना दुपारची भरती आहे वाटतं, त्याच्यामुळं पाणी आत्ता चढतोय. आणि पाणी जसं जसं चढतो ना त्याला खेकडी लागतात,
तुझी तिकडे वर येतात.
तशी खेकडी वर येतात. हा पूर्ण सर्व दाट आहे इकडे, पूर्ण असा पूर्ण भरलेला आहे. स्वप्नील भाई सुद्धा आलेले आहेत. सर अशी बरोबर ते बांधायला लागते त्या रस्सीला, इथं काय पाण्याच्या जोराने ती रस्सीसुद्धा जाते.
काय करू ना, जे भेटलं ते
भाई तिकडे पगोली टाकलेली आहे स्वप्नील भाई.
टाकायचं. काढताना खाल्ला नाही.
आता टाकलंय ना, काढले.
हम्म
काढलेच रे आई पाण्याला.
या पगोल्या टाकून खूप वेळ झालेला आहे, आता उचलायला चाललोय आपण. या साईडला सुद्धा टाकलं होतं मित्रांनी. हे बघा बिस्किट खायला या मित्रांनी बिस्किट आणलंय.
पिशवी घेतली का पिशवी?
आणले आणले,
कम ऑन गाइस, हम जा रहे खाड़ी में.
सांभाळून सांभाळून.
भाई मला वाटतं ते ज्या पट्ट्याला मी जाणार त्या पट्ट्याला तुम्ही धुवायला येणार येऊ.
थांब संदेश, थांब, मला जाऊ पुढे मागे. त्यांच्या सासरवाडी पाठवायची अशी व्हिडिओ.
हे बघा पूर्ण सर्व समोर हा कसं आहे, ही कचरा येतो ना सर्व भरतीच्या पाण्याचा येतो इकडे.
अरे ते काचबीच असतात रे त्याच्यामध्ये, रे भीती वाटते.
हा सर्व काचा वगैरे असतात, पण सांभाळून. या साईड या साईडला आपण चप्पल घालून नाही येऊ शकत.
या आता, ये आतमध्ये, या आता इकडे. नाही नाही, ठेवली ती तिकडे ठेवली. पाणी नाही येतात आतमध्ये.
खूप आतमध्ये आहे.
हा काय इथे थांब, हे जास्त
जास्त पाणी नाही.
चला आपण सुद्धा जाऊया आतमध्ये.
पाणी नाही, फक्त सांभाळ, काटे बिटे.
हा
मोबाईल सांभाळा संदेश.
शिव्या देऊ नका.
काठी घे ना. तसं काढून ठेवलं का?
सर्व काटा या इकडं,
हे कमी होतात
ज्या कवी बोलतात. आणि ही सुद्धा खूप काटेरी असते, सांभाळून.
आम्हाला तिथे
तर अरे गेलो मी,
बघ खूप असे पाय आतमध्ये जातात.
पाणी येतोय रे.
ओ आई बाबा, मोहन इथं जास्त हा पाय इथे देऊ नका मोहन. आलो फायनली.
आम्ही खायला सांगते ना.
थांबा रे, आलो आलो. अरे बापरे. हा
आहे काय?
नाही
थांब थांब थांब. तिकडे उचलतो ना.
हम्म.
अजून टाकू नको, ती बाजूची पण होते ना, नंतर टाक.
बघून दिसतंय पूर्ण.
मी तिथे
दिसत होती बघून.
नाही,
टाकू नको, टाकू नको, थांब, टाकू नको.
ती पण आहे तिकडे पण आहे आधी. ती टाक आधी, ती उचल.
काय चालू काय तुझ्या मैदान
इथे तर आपल्याला काहीच नाही भेटलेला.
कुठं तिकडे कुठं
ते बघ झाडावरती, झाडावर ते बघ समोर,
नाही दिसत रे.
ती बघ, ही बघ, ती बघ रशी दिसली.
जाऊ कशी मग?
आणि पुढे जा. आज मोरवण्यावर जायचं आहे खाना घेऊन.
टाकू काय?
हम्म टाक
हे काय झाले बाबा?
ना, ते टाका ना व्यवस्थित. पहिल्या फेरीत काहीच नाही आपल्याला भेटलेलं अजून. बघूया, प्रयत्न करू, प्रयत्न अंती परमेश्वर, आहे की नाही. स्वप्नील ते दुसरे पकडून टाकतो.
होती ना, दिसत होती रे.
हा थोडी दिसत होती. चला वर.
झालं तिथं पण काय नाही
मोहन आणि ऋषिकेश इथे आतमध्ये गेलेत, खूप आतमध्ये आहे त्याच्यामुळे मी नाही गेलो, कारण आपला थोडा पोहण्याचा इश्यू आहे.
मागच्या साईडला
हे बघा आले दोघं जण. नाही ना. तर मंडळी बऱ्याच फेऱ्या मारल्यानंतर सुद्धा आम्हाला एकही खेकडा लागला नाही आणि खूप कंटाळा आला. मग आम्ही इकडून आमच्या उघडी दरवाजाजवळ आलो. तिथे एक दोन फेऱ्या बघूयात असं ठरलं. लागलं तर ठीक, नाहीतर मग निघूयात. पण इथे पण पहिल्या फेरीत अपयशच. नंतर दुसऱ्या फेरीत हा खेकडा आला, पण हा खेकडा और आदमी साथ. मग यावर गहन चर्चा झाली. अखेर शेवटी आमच्या गावच्या अजय सालवी यांना तो मानाचा खेकडा आम्ही देऊन टाकला. पुढे त्यांनी त्याचं काय केलं हे आम्हाला माहीत नाही. आम्ही मात्र तिथून लगेच निघालो आणि आमच्या विहिरीकडे आलो. तिथे पोरांनी मन भरून आंघोळ केली आणि आम्ही आमच्या घरी निघालो. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमची काळजी घ्या. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.